कुलदीपक शेंडे यांच्या प्रवेशानंतर आलेल्या बातम्या चुकीच्या आणि खोडसाळपणाच्या, राष्ट्रवादीचे मुख्य प्रवक्ते भरत भगत यांचा दावा. खोपोलीचे माजी उपनगर अध्यक्ष कुलदीपक शेंडे यांनी शिंदे गटात प्रवेश केल्याने राष्ट्रवादी पक्षाला खिंडार वगैरे काही पडले नाही. कुलदीपक शेंडे राष्ट्रवादी पक्षात कधीच कार्यरत नव्हते, त्यामुळे त्यांचा आणि आमच्या पक्षाचा काहीही संबंध नसून शेंडे यांच्या प्रवेशानंतर आलेल्या बातम्या चुकीच्या आणि खोडसाळपणाच्या असल्याचा दावा राष्ट्रवादीचे मुख्य प्रवक्ते भरत भगत यांनी Sanwad Marathi Live सोबत बोलताना केला आहे. खोपोलीचे माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे यांनी मंत्री भरत गोगावले, खासदार श्रीरंग बारणे, आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत नुकताच शिवसेनेच्या शिंदे गटात प्रवेश केला. कुलदीपक शेंडे यांच्या प्रवेशानंतर आलेल्या बातम्या चुकीच्या आणि खोडसाळपणाच्या असल्याचा दावा राष्ट्रवादीचे मुख्य प्रवक्ते भरत भगत यांनी केला आहे. कुलदीपक शेंडे अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षात कधीच कार्यरत नव्हते, त्यामुळे त्यांचा आणि आमच्या पक्षाचा काहीही संबंध नसल्याचे भरत भगत यांनी म्हटले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक संघ असताना कुलदीपक शेंडे पक्षात कार्यरत होते. मात्र उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली काम करत असलेल्या राष्ट्रवादी पक्षात कुलदीपक शेंडे कधीही कार्यरत नव्हते, त्यामुळे त्यांच्या जाण्याने आमच्या पक्षाला काहीही फरक पडला नसल्याचे राष्ट्रवादीचे मुख्य प्रवक्ते भरत भगत यांनी म्हटले आहे.
20 तारखेला खोपोली येथे शिवसेना शिंदे गटाच्या पक्षाचा मेळावा झाला. या मेळाव्यामध्ये कुलदीपक शेंडे यांचा शिंदे गटामध्ये प्रवेश झाला. ही बातमी प्रसिद्ध करताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला खिंडार अशा पद्धतीच्या बातम्या ऐकायला मिळाल्या. या बातमीचं मी पहिल्यांदा खंडन करतो, कारण कुलदीपक शेंडे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्रित असताना माननीय शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली ते काम करत होते, ही गोष्ट खरी आहे. परंतु ज्यावेळी अजितदादांनी महायुतीमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला त्यावेळेला कुलदीपक शेंडे हे अजितदादांच्या सोबत आलेले नव्हते. अजितदादांच्या राष्ट्रवादीसोबत त्यांनी कुठल्याही प्रकारचं काम केलेलं नाही. त्यामुळे अजितदादांच्या पक्षाला धक्का किंवा अजितदादांच्या राष्ट्रवादीला खिंडार ही बातमी मुळामध्ये चुकीची आहे. मी त्याचं खंडन करतो, कारण कुलदीपक शेंडे यांचा अजितदादांच्या नेतृत्वाखाली असलेल्या राष्ट्रवादीशी कधीही काडीचा दुरान्वयाने संबंध नव्हता. त्यामुळे अशा बातम्या पसरवून लोकांच्यामध्ये वेगळ्या पद्धतीचा विचार किंवा वेगळ्या पद्धतीचा प्रचार करण्याचा जो प्रयत्न आहे तो प्रयत्न हाणून पाडण्यासाठी मी हे स्पष्टीकरण देतोय.
Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.